Spardhapariksha Digital Study पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय सन्मान व पुरस्कार. अ. मेरी पंचायत ॲपला आंतरराष्ट्रीय पुरस्कार. जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथे N W S I S Champion Award दोन हजार पंचवीसमध्ये मेरी पंचायत ॲप ला सन्मानित करण्यात आले. ब. हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीस. भारताची रँक सत्याहत्तर असून भारताच्या पासपोर्टवर एकोणसाठ देशात व्हिसा फ्री प्रवेश आहे. यामध्ये सिंगापूर प्रथम तर अफगाणिस्तान सर्वात शेवटी आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारताची रँक ऐंशी होती. दोन. विज्ञान, अंतराळ व तंत्रज्ञान. अ. निसार उपग्रह प्रकल्प. इस्रो व नासा यांच्या संयुक्त सहकार्याने निसार उपग्रह तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लाँच होणार आहे. ब. एन सी एक्स दोन हजार पंचवीस. भारताचा राष्ट्रीय सायबर सुरक्षा अभ्यास नॅशनल सायबर एक्सरसाइज असून गुजरातमध्ये याचे आयोजन होत आहे. तीन. पर्यावरण व जैवविविधता. अ. हॉर्नबिल संवर्धनासाठी केंद्र. भारतातील पहिला Centre of Excellence for Hornbill Conservation तामिळनाडूमध्ये सुरू करण्यात आला आहे. ब. ग्रीन हायड्रोजन व्हॅली इनिशिएटिव्ह. ही योजना आंध्र प्रदेश सरकारने सुरू केली असून हरित ऊर्जा क्षेत्रात मोठा टप्पा मानला जात आहे. चार. राज्यस्तरीय योजना व उपक्रम. अ. कृषी समृद्धी योजना, महाराष्ट्र. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी महाराष्ट्रात ही योजना सुरू करण्यात येणार आहे. ब. वन टाइम रेग्युलेशन स्कीम दोन हजार पंचवीस. ही योजना पाँडिचेरी केंद्रशासित प्रदेशात लागू करण्यात आली आहे. क. मिझो डायस्पोरा हब पोर्टल. मिझोरम राज्य सरकारने राज्याबाहेर असलेल्या लोकांशी संपर्क राखण्यासाठी हे पोर्टल सुरू केले आहे. पाच. पर्यटन आणि नवे प्रकल्प. अ. खनन पर्यटन प्रकल्प, झारखंड. भारताचा पहिला खनन पर्यटन प्रकल्प झारखंड राज्यात सुरू होणार आहे. सहा. क्रीडा क्षेत्र. अ. हरमनप्रीत कौर यांचा विक्रम. इंग्लंडमध्ये एकदिवसीय सामन्यांमध्ये एक हजार धावा करणारी ती दुसरी भारतीय फलंदाज ठरली आहे. तसेच ओडीमध्ये चार हजार धावा करणारी ती तिसरी भारतीय फलंदाज ठरली आहे. जुलै चोवीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर जगातील पहिली test tube baby Louise John Brown इंग्लंडमधील लँकेशायर येथे जन्माला आली. दोन हजार सात भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभा पाटील बनल्या. जन्मदिवस. एकोणीसशे एकोणीस गायक संगीतकार सुधीर फडके यांचा जन्म. मृत्यू एकोणतीस जुलै दोन हजार दोन. मृत्यू दिवस. अठराशे ऐंशी समाजसुधारक, स्वदेशी चळवळीचे प्रणेते गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांचे निधन. जन्म नऊ एप्रिल अठराशे अठ्ठावीस.